नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dane Sharad Marathi Grammar या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे मित्रांनो. बघा रे, आज आज आपण पुणे S R P F group number दोन या पेपरचं मराठी व्याकरणाचं विश्लेषण पाहतो मित्रांनो. बघा रे, यातला पहिला प्रश्न मित्रांनो बघा, अलंकारावर पहिला प्रश्न पडला मित्रांनो. प्रश्न असा पडला बघा, तुम्ही तर अतिविद्वान आहात नक्की या वाक्यामधला अलंकार ओळखा मित्रांनो. पहिल्यांदाच असा या ऑड अलंकारावरती प्रश्न आला मित्रांनो. बघा, एवढ्या डीप मध्ये एवढ्या अलंकारावरती प्रश्न आजपर्यंत कधी पोलीस भरतीला आलेला नव्हता, मात्र फर्स्ट टाइम पहिल्यांदा असा पोलीस भरतीला प्रश्न आलेला मित्रांनो. बघा, काय म्हणला तुम्ही प्रश्न, तुम्ही तर अतिविद्वान आहात नक्की. मित्रांनो, एखाद्या माणसाला जर आपण रे एखाद्या समजा आतून निंदा आहे पण बाहेरून स्तुती केली आहे, काय केली रे? आतून निंदा. आपण आपल्या मित्रांनो, तुले विद्वान आहे, तुला विद्वान लावून गेला असतो. आपण ज्यावेळेस असं म्हणतो त्यावेळेस बघा बाहेरून काय रे स्तुती आहे, पण आपल्या मनामध्ये काय आहे? निंदा आहे त्याच्याबद्दल. बाहेरून स्तुती आतून निंदा, किंवा बाहेरून निंदा आणि आतून स्तुती असेल त्यावेळेस मित्रांनो स्तुती बघा रे, व्याज स्तुती अलंकार होतो रे, व्याज स्तुती अलंकार मित्रांनो. म्हणून पर्याय क्रमांक चार आहे बरोबर काय रे? पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे मित्रांनो. बाहेरून निंदा आतून स्तुती किंवा बाहेरून स्तुती आतून निंदा असेल तर अलंकार मित्रांनो व्याज स्तुती. कोणता रे? व्याज स्तुती असा अलंकार मित्रांनो. पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर मित्रांनो. बघा रे, चला थोडस वेळ आपण थोडंसं पुढे जाऊया लवकर. पुढील पैकी टिंबटिंब हा शब्द मराठी भाषेतून आलेला नाही. ध्यानात ठेवा प्रश्न बघा, मराठी भाषेतून आला नाही म्हणाले म्हणजे आपल्या मराठी भाषेतून कुठला शब्द आलेला नाही म्हणले बघा. ए बघा, बटाटा हा मित्रांनो पोर्तुगीज शब्द आहे. कुठला रे? पोर्तुगीज शब्द आहे बघा. बटाटा हा शब्द पोर्तुगीज शब्द आहे मित्रांनो. ए पेशवा हा शब्द कुठला रे? फारसी शब्द आहे बघा, फारसी. जाहीर हा अरबी शब्द आहे मित्रांनो. मला सांगा, ए यातला एक बी शब्द मराठी शब्द नाही मित्रांनो. म्हणून आपलं उत्तर आहे बघा वरील सर्व, म्हणजे वरील शब्द एकही शब्द मराठी भाषेतून आलेला नाही. पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे मित्रांनो. काय रे? पर्याय क्रमांक चार हे आपलं बघा अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा रे, शेवट करणे, शेवट करणे यासाठी टिंबटिंब हा वाक्यप्रचार आहे मित्रांनो. शेवट करणे यासाठी मित्रांनो बघा रे इतिश्री करणे हा वाक्यप्रचार बघा रे. इतिश्री करणे काय रे? शेवट करणे म्हणजे काय करणे? इतिश्री करणे. एखाद्या कार्यक्रमाचा काय झाला रे? शेवट झाला, त्याला इतिश्री म्हणायचं. आणि जर सुरुवात झाली तर त्याला म्हणायचं आहे ओनामा करणे. काय करणे रे? ओनामा करणे. सुरुवात करण्याला ओनामा करणे म्हणतात, सुतोवाच करणे म्हणतात, किंवा पाया भरणे म्हणतात, किंवा श्री गणेश करणे म्हणतात. आणि शेवट करायला मित्रांनो इतिश्री करणे. काय करणे रे? इतिश्री करणे. बघा, मात करणे होत नाही, विश्वासघात होत नाही किंवा अपमान करणे होत नाही. पर्याय क्रमांक एक आपलं अचूक उत्तर आहे मित्रांनो. चला अचूक उत्तर आहे बघा रे. चला पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, मोजके असे बोलणारा. ए मोजके असा जो बोलतो हापट पसारा मारत नाही, भंप गप्पा मारत नाही, मोजके असं बोलणार आहे, त्याला काय म्हणायचं बघा रे? मितभाषी आहे. कसा आहे? मितभाषी आहे बघा. ए बाबा या ध्यानात ठेव, तुझं नवीन नवीन लग्न जमलं, तू कसा बोलणार तुझ्या बायकोसोबत? मितभाषी असतो, थोडं थोडं नवीन नवीन थोडं थोडं बोलतो, जास्त बोलत नाही, आपण गप्पा राहत नाहीस, कळलं का नाही? थोड्या कालांतरानं तर तू भंपस गप्पा हसू जुन्या कामाच्या, पण सध्या तू कसा बोलतोस? मोजका असं बोलतोस, हाय हॅलो जेवली का, झोपली का, बस एवढं बोलतोस. त्याला म्हणायचं आहे मितभाषी. कसा रे? मितभाषी बघा. चला पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी विरोधार्थी शब्दांची जोडी जुळवले, योग्य चुकीची जोडी जुळवले. बघा प्रश्न वाचायचा, चुकीची जोडी विचारते तुला, बरोबर जोडी विचारले नाही, चुकीची जोडी. जो प्रश्न विचारायला व्यवस्थित अंडरलाईन करून घ्यायचं, चुकीची जोडी आहे बघ. आता बघ, अनुज ध्यानात ठेव रे, अणु म्हणजे लहान, काय रे? अणु म्हणजे लहान आणि अग्रज म्हणजे काय रे? मोठा. अरे अनुज म्हणजे मागून जन्मलेला आणि अग्रज म्हणजे अगोदर जन्मलेला, म्हणजे लहान भाऊ अनुज असतो, मोठा भाऊ कोण असतो रे? अग्रज असतो बघा. योग्य जोडी आहे बरोबर. शुद्ध पक्ष कृष्ण पक्ष, ध्यानात ठेवा. शुद्ध पक्ष म्हणजे काय असतो रे? बघा, शुद्ध पक्ष असतो अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत काळ असतो, हळूहळू चंद्र मोठा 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 होत जातो आणि पौर्णिमेला मोठा चंद्र होतो पूर्णपणे. आणि कृष्ण पक्ष म्हणजे काय रे? बघा, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत हळूहळू चंद्र काय होतो रे? प्रकाश कमी कमी होत जातो आणि डायरेक्ट पौर्णिमेला पूर्ण अंधारी रात्र असते, त्याला म्हणायचं आहे कृष्ण पक्ष आणि त्याला म्हणायचं आहे शुद्ध पक्ष. शुद्ध पक्ष म्हणजे उजेड पूर्ण असणारा किंवा पूर्ण पंधरा दिवसाचा जो पक्ष असणार आहे पूर्णपणे तो उजेडातला असणार आहे आणि कृष्ण पक्षामध्ये काळोखातला असणार आहे, अंधारात असणार आहे. योग्य जोडी आहे मित्रांनो. कृष्ण म्हणजे बघा, कृष्ण कृष्णचा अर्थ आहे हडकुळा मुलगा, बरोबर आहे, आणि स्थूलचा अर्थ आहे जाड मुलगा किंवा जाड असणार आहे. कृष्ण म्हणजे हडकुळा असणार आहे आणि यापैकी नाही पर्याय बघा, म्हणून ध्यानात ठेवा चुकीची जोडी याच्यामध्ये एकही नाही, म्हणून उत्तर आहे आपलं यापैकी नाही. पर्याय क्रमांक चार बरोबर आपलं अचूक उत्तर आहे. चला रे पुढचा प्रश्न बघा. ढग या शब्दाला योग्य समानार्थी शब्द सांगा मला, योग्य समानार्थी सांगायचा बघा. आता बघा, अभ्र, अभ्रचा अर्थ मित्रा ढग, काय होतं रे? ढग. ए जलद, पयोद आणि नंतर तुला मेघ, हे काय येतं? ढगासाठी वापरलेले शब्द बघा. तरुचा अर्थ मित्रांनो झाड, काय रे? झाड. पादपचा अर्थ काय रे? झाड आहे बघा. म्हणून ध्यानात ठेवा, ढग या शब्दाचा समानार्थी शब्द काय रे? अभ्र आहे, अभ्र, अभ्र आहे बघा. चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. एकाच काळात हयात असणारे म्हणजे टिंब टिंब होय. एकाच काळात हयात असणारे म्हणजे मित्रांनो ध्यानात ठेवा समकालीन. समकालीनचा अर्थ होतो एकाच काळामध्ये हयात असणाऱ्यांचा अर्थ होतो समकालीन. बरोबर बघा, काल म्हणजे काळ आणि सम म्हणजे एकाच सारख्या काळामध्ये. बरोबर आहे. हा झाला आपला सातवा प्रश्न मित्रांनो. बघा आठवा प्रश्न वगैरे बघा, आठवा प्रश्न बघा.
पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा म्हणलं बरं, प्रयोग ओळखायचा तुम्हाला. ज्या वेळेस तुला वाक्यातला प्रयोग ओळखायचा ना, तू पहिल्यांदा भेट घ्यायची आहे क्रियापदाची. कोणाची रे? क्रियापदाची. राजाने प्रधानाला बोलावले. क्रियापद कोणा रे? बोलावले. बघा, बोलावणारा कोण आहे? राजा आहे. राजाला प्रत्यय लागला, कर्त्याला प्रत्यय लागलाय. कर्त्याला ज्यावेळेस प्रत्यय लागतो त्यावेळेस कधीच कर्तरी प्रयोग होत नाही. बघ, सकर्मक कर्तरी अकर्मक कर्तरी कडले. कर्त्याला प्रत्यय लागलाय आणि बोलावण्याची क्रिया प्रधानावर होईल आहे. कर्त्याला बी प्रत्यय लागलाय आणि कर्माला सुद्धा प्रत्यय लागलाय. कर्त्याला बी प्रत्यय लागला असेल आणि कर्माला बी प्रत्यय लागला असेल तर जगामध्ये एकच प्रयोग होतो मित्रांनो, ध्यानात ठेव, सकर्मक भावे. कोणता भावे रे? सकर्मक भावे होतो. कर्त्याला प्रत्यय आहे, वाक्यात कर्म आहे, पण कर्माला प्रत्यय नसेल तर कर्म नाही होणार आहे, ध्यानात ठेव. आणि कर्त्यालाच प्रत्यय नसेल तर कर्तरी होणार आहे. आणि वाक्यात कर्म आलं तर सकर्मक कर्तरी, कर्म नाही तर अकर्मक कर्तरी. राजा ध्यानात ठेवलं, राजाला प्रत्यय लागलाय ने, कर्त्याला प्रत्यय लागलाय म्हणून एक कर्मणी होईल किंवा भावे होईल. आणि वाक्यातला कर्माला बी प्रत्यय लागलाय, कर्त्याला बी प्रत्यय लागला, कर्माला प्रत्यय लागला तर उत्तर होणार आहे आपलं सकर्मक भावे. कोणतं रे? सकर्मक भावे. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, बहुश्रुत होणे. बहुश्रुत म्हणजे काय? बहुश्रुतचा अर्थ बघा रे, श्रुत म्हणजे ऐकणे, बघा रे, श्रुतचा अर्थ आहे ऐकले आणि बहुश्रुत म्हणजे काय? ज्याने पुष्कळ ऐकले, वाचले आहे असा व्यक्ती म्हणजे काय रे? बहुश्रुत. बघा, ज्याने पुष्कळ वाचलंय, ऐकलंय असा व्यक्ती म्हणजे कोण आहे रे? बहुश्रुत व्यक्ती. बघा, कोण आहे रे? बहुश्रुत व्यक्ती. बघा, पर्याय क्रमांक एक बरोबर आहे आपला. चला मित्रांनो, शब्द कसा बनतो यास टिंबटिंब असे म्हणतात. मित्रांनो, शब्द कसा बनतो याला म्हणायचं मित्रांनो ध्यानात ठेवा, शब्द सिद्धी असं म्हणायचं. काय रे? शब्द सिद्धी असं म्हणायचं त्याला रे. शब्द कसा बनतो म्हणजे सिद्ध कसा होतो त्याला म्हणायचं आहे शब्द सिद्धी. ए राजा ध्यानात ठेव, प्रश्न कसा विचारलाय त्याच्यावर उत्तर डिपेंडिंग आहे. बरोबर. थोडंसं आपण आजच्या आपल्या कॅमेऱ्याचा आणि आपल्या थोडंसं डेमो घेतोय, त्याच्यामुळे हे डेमो थोडंसं कमी शॉर्ट मध्ये आपण व्हिडिओ होतोय. बाकीच्या पर्यायाचा आपण थोडंसं अवधानपूर्वक आपण याच्याकडे थोडंसं कमी विश्लेषण करू आपण बाकीच्या पर्यायाचं. चला वगैरे वगैरे. कांदे पोहे विचारले. कांदे पोहे, कांदे पोहे हा टिंब टिंब समास आहे म्हणले वगैरे. कांदे पोहेचा अर्थ होतो मित्रांनो कांदा घालून केलेले पोहे. बरोबर. कांदा घालून केलेले पोहे म्हणजे कोण असतं रे? मध्यम पदलोपी समास असतो. काय असतो रे? मध्यम पदलोपी समास असतो मित्रांनो. ध्यानात ठेवा, उत्तर आहे आपलं मध्यम पदलोपी. द्वंद्व होणार नाही. बघा रे, कांदे आणि पोहे जर पोहे केले द्वंद्व, इतर येतो द्वंद्व होईल, पण तसं होणार नाही. द्विगुचा संबंध नाही, कारण वाक्यामध्ये कुठल्याही संख्या पद आलेलं नाही, म्हणून उत्तर होणार नाही आपलं बघा मध्यम पदलोपी समास. कांदे घालून केलेले पोहे म्हणजे कांदे पोहे. बघा, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविणे सकृत्य अर्थासाठी अचूक म्हणून म्हणजे त्याचा डाव त्याच्यावर ओळखणे उलटणे म्हणजे मित्रांनो गुरुची विद्या गुरुला फळली असा त्याची अर्थाची म्हण आहे मित्रा. ध्यानात ठेव. कधी कधी बघा आपण एखाद्यावर एखादा डाव टाकतो, परंतु डाव आपल्यावरच उमटतो, म्हणजे त्याला म्हणायचं गुरुची विद्या गुरुलाच फळली असा त्याचा अर्थ मित्रांनो. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणजे काय रे? म्हणजे आपल्याच व्यक्ती, आपलेच जवळचे लोक, आपलेच नातेवाईक किंवा आपले आपतिष्ठ लोक आपल्याच आपल्या काय झाला आपल्या अपयशाला कारणीभूत असतात मित्रांनो, ध्यानात ठेवा. किंवा आपल्या जीवावर बेतलेले असतात. खाई त्याला खाऊ म्हणजे काय रे? चोराच्या मनात चांदणं म्हणजे ध्यानात ठेवा खाई त्याला खाऊ असा जातो. आपले जात आपले ओठ म्हणजे काय रे? आपल्याच दोन्ही वस्तू आहेत व्यक्ती आहेत पूर्णपणे. बघा संबोधन दर्शविताना कोणते विराम चिन्ह वापरलं जात बघा रे? संबोधन दर्शविताना ध्यानात ठेवा मित्रांनो स्वल्प विराम वापरलं जातं. कोणतं विराम चिन्ह रे? स्वल्प विराम वापरलं जातं बघा रे. म्हणलं संबोधन म्हणजे काय? हाक मारणे, राम पाणी आण. आता ह्या वाक्यामध्ये संबोधन दाखवले, राम पाणी आण म्हणजे आवाज दिलाय, म्हणून काय रे? स्वल्प विराम वापरला गेलेला आहे बघा. चला मित्रांनो पुढचा शब्द बघा रे बघा, पुढचा प्रश्न आहे अनुरक्त या शब्दाला समानार्थी नसलेला म्हणलं. नसलेला म्हणलं की अंडरलाईन करायचं लगेच. नसलेला शब्द बघा म्हणलं बघा. अनुरक्तचा अर्थ आहे प्रेमबद्ध, आसक्त आणि इच्छायुक्त, हे तिन्ही शब्द अनुरक्त आहे मित्रांनो. अव्यक्त अर्थ आहे क्लिष्ट, अवघड स्वरूपामध्ये असा अर्थ आहे. नसलेला शब्द बघा पर्याय क्रमांक चार अव्यक्त हा शब्द आहे क्लिष्ट, असा अर्थ अव्यक्त हा नसलेला शब्द आहे समानार्थी बघा अनुरक्तसाठी. चला रे पुढचा प्रश्न आहे बघा, द्राविडी प्राणायाम या शब्दासाठी अर्थ बघा म्हणजे द्राविडी प्राणायाम या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो ध्यानात ठेवा. ए साध्या बाबीमध्ये गुंतागुंत करणे, एखादी साधी गोष्ट त्यामध्ये गुंतागुंत करणं म्हणजे काय रे? द्राविडी प्राणायाम आहे बघा, द्राविडी प्राणायाम आहे. चला पुढचा प्रश्न आपण लगेच बघतोय. तो भरभर चालतो या वाक्यामध्ये भरभर हे टिंबटिंब आहे मित्रांनो. तो कसा चालतो रे? भरभर चालतो. क्रियापदाबद्दल माहिती सांगायला भरभर म्हणून ध्यानात ठेव, क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द असेल तर त्याला म्हणायचं आहे क्रियाविशेषण. काय म्हणायचं रे? क्रियाविशेषण. केवळ प्रयोगी अव्यय कुठं वाक्यामध्ये कुठलीही भावना व्यक्त केली नाही वगैरे. नाम म्हणजे काय? प्रत्यक्ष असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेलं नाव म्हणजे काय रे? नाम आहे. विशेष नाम काय असते मित्रांनो? विशेष नाम काय रे? ज्या नामाने जातीचा बोध असून जातीतील विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा बोध झाला तर विशेष नाम होते. ध्यानात ठेवा, तो भरभर चालतो म्हणले क्रियापदाबद्दल माहिती सांगायला भरभर म्हणजे कोण आहे? क्रिया विशेषण आहे. काय रे? क्रिया विशेषण आहे बघा. तुमचा मुलगा कुंभकर्ण दिसतो ध्यानात ठेवा. ए मुलाला कुणाची उपमा दिली रे? कुंभकर्णाची उपमा दिली बघा. या वाक्यामध्ये कुंभकर्ण कोण आहे म्हणले ध्यानात ठेवा मित्रांनो. आपल्याला जर दुसऱ्याची उपमा दिली गेली असेल तर ते शब्द वाक्यामध्ये सामान्य नामाचं कार्य करतं. कोणाचं रे? सामान्य नामाचं. असं म्हणलं बरं, तुमची मुलगी ऐश्वर्यासारखी दिसते, तुमच्या मुलीला ऐश्वर्याची उपमा दिली आहे म्हणून ध्यानात ठेवा.
तो सामान्य नामाचा शब्द कार्य करणार आहे ऐश्वर्य हा शब्द. जसं इथं कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू माणूस आहे, ध्यानात ठेवा, यासाठी वापरला गेला आहे. तुमचा मुलगा अतिशय झोपाळू दिसतो या अर्थाने वापरला आहे, म्हणजे उत्तर आहे मित्रांनो सामान्य नाम. काय उत्तर आहे रे? सामान्य नाम आहे बघा. पुढचा प्रश्न बघा बघा, पुढील पैकी अयोग्य जोडी ओळखा म्हणलं बघा. भाषा भाषा, ए गाणे गाणे, मिरी मिरे, इथं अनेक वचन आणि एक वचन जोड्या मित्रांनो. याच्यामध्ये अयोग्य जोडी ओळखा म्हणले बघा. प्रश्न वाचायचा, अयोग्य, योग्य विचारले नाही, तिन्ही पण योग्य आहेत आणि अयोग्य याच्यामध्ये एक नाही, पण उत्तर आहे आपल्याला बघा यापैकी नाही. उत्तर काय रे? यापैकी नाही आपलं असं उत्तर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा बघा, त इ आ हे विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीचे मित्रांनो? ध्यानात ठेवा, तई आ तई आ हे सप्तमी विभक्तीचे प्रत्यय मित्रांनो, ध्यानात ठेवा, तई आ तई आहे. षष्ठीमध्ये चाचीचे चाचीचे आहेत. चतुर्थीमध्ये आपल्याला माहिती आहे स ला ते, स ला ना ते हे प्रत्यय आहेत. आणि तृतीयामध्ये ने य शी आणि नी ही ई शी हे प्रत्यय मित्रांनो. बघा रे, उत्तर आहे आपलं तैया तैयाचं सप्तमी विभक्ती हे उत्तर आहे मित्रांनो आपलं. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा रे, कोण कोणास काय हे टिंब टिंब सर्वनाम आहे बघा रे. कोण कोणास काय हे मित्रांनो प्रश्नार्थक सर्वनाम आहे. कोण रे? प्रश्नार्थक. कोण आणि काय न वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो. कोणाचा जातो? प्रश्न विचारायचं काम करतात. म्हणजे काय रे? प्रश्नार्थक सर्वनाम बघा. दर्शक सर्वनाम कोण आहे मित्रांनो? दर्शक सर्वनाम आहे हा आणि तो. जवळची वस्तू दाखवायची तुम्हाला तर हा वापरतात, हा पेन आहे म्हणलं मी, आणि तो टेबल आहे. लांबची वस्तू दाखवायची तुम्हाला तर तो न दाखवला जातो. संबंधित सर्वनाम मराठीमध्ये एकच आहे बरं, जो हा एकुलता एक संबंधित सर्वनाम आहे ध्यानात ठेवा मित्रांनो. आणि आत्मवाचक सर्वनामामध्ये कोणीतरी आत्मवाचक सर्वनाम बघा, आपण आणि स्वतः हे दोन काय रे आत्मवाचक सर्वनाम आहेत. आपल्याला प्रश्न विचारला होता कोण कोणास काय आहे, तर कोण कोणास काय हे काय आहे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. कोणा रे प्रश्नार्थक सर्वनाम आहे मित्रांनो. कोणा प्रश्नार्थक सर्वनाम बघा. पुढील वाक्यामधला संकेतार्थी वाक्य ओळखा म्हणजे काय म्हणजे रे? संकेतार्थी वाक्य. संकेत म्हणजे काय रे? वाक्यामध्ये कंडिशन असते, अट दिलेली असते बघा. मुले क्रिकेट खेळतात, संकेतार्थ नाही, स्वार्थी वाक्य. कसं वाक्य आहे रे? स्वार्थी. ज्या क्रियापदातून फक्त काळाचा बोध बघा त्याला म्हणायचं स्वार्थी वाक्य. मुलांनो तुम्ही अभ्यास करा, आज्ञार्थी वाक्य. कसं आहे? आज्ञार्थी वाक्य. आज्ञा केली आहे, निमंत्रण दिले तर मी येईन. बघा कंडिशन आहे वाक्यामध्ये, अट आहे, जर तू निमंत्रण दिलं तर मी येणार आहे, अन्यथा येणार नाही. म्हणून हे वाक्य कसं आहे रे? संकेतार्थी वाक्य मित्रांनो, ध्यानात ठेवा. निमंत्रण दिलं तर मी येणार आहे, म्हणून ध्यानात ठेवा हे वाक्य संकेतार्थ आहे. आता पाऊस थांबावा ही त्याची इच्छा आहे, म्हणून हे वाक्य आहे बघा मित्रांनो विद्यार्थ वाक्य आहे. कसं आहे रे? विद्यार्थ वाक्य आहे. अशा प्रकारे मित्रांनो पुणे S R P F group number दोन चं मराठी व्याकरणामध्ये आपण आजच्या लेक्चरमध्ये विश्लेषण पाहिलं मित्रांनो. थोडंसं आपण चार पर्यायामध्ये जास्त स्वरूपामध्ये विश्लेषण केलं मित्रांनो, कारण आपण कॅमेरा घेतलेला आहे, त्या कॅमेऱ्याचा आपण थोडंसं डेमो पाहतोय, यामुळे आपण थोडंसं काही गडबडीमध्ये लेक्चर आजचं लेक्चर बनवलं आहे. पुढचं लेक्चर तुम्हाला एकदम चारही पर्यायामध्ये सविस्तर असं विश्लेषण स्वरूपामध्ये तुम्हाला पुढचा व्हिडिओ मिळेल आपला. तत्पूर्वी आता मी इथं थांबतो. धन्यवाद मित्रांनो.